Hello friends, welcome back to Nikita food Rasoi. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की मला कमेंट करून कळवा. चला तर आज मी इथे बनवणार आहे एक मस्त अशी छान रेसिपी, जी आहे चिकन सुक्का. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला एकदम छान लागते. नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कळवा की कशी झालेली आहे रेसिपी. चला तर बघून घेऊया आपण रेसिपी.
इथे जवळजवळ 0.75 किलो चिकन आहे, जे मी स्वच्छ धुवून आणि शिजायला घातलेलं आहे. यामध्ये फक्त पाणी, हळद आणि थोडं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी मसाल्यासाठी काही 4 ते 5 कांदे उभे चिरून घेतले आहे, कोथिंबीर घेतली, थोडं खोबरं आणि अद्रक लसूण घेतलं आहे. हे चिकन आपल्याला जवळजवळ 20 मिनटं कुक करून घ्यायचं आहे झाकण लावून. इथे मी कांदा आणि आलं लसूण आणि खोबरं या सगळ्याला चांगलं फ्राय करून घेणार आहे, भाजून घेणार आहे तेलामध्ये आणि याचं एक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे चिकन बघा 20 मिनटं झालेले आहे, चिकन खूप छान शिजलेलं आहे. इथं मी याला काढून घेते एका पातेल्यात. त्यानंतर कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे, त्यामध्ये मी काही खडे मसाले घालते, थोडंसं जिरं घातलं आहे. हे थोडंसं जिरं फुटलं की त्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे आणि हा वाटलेला मसाला आहे तो आपल्याला तेलात घालून घ्यायचा आहे आणि एकदम छान परतून घ्यायचा आहे. इथे मी चवीपुरतं मीठ पण घालते की लवकर आपला मसाला शिजावा म्हणून. मसाला चांगला आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे इथे आणि इथे मी बटर घालते आहे. हे ऑप्शनल आहे पण घातलं तर खूप छान टेस्ट येते, असेल तर नक्की घाला. हा मसाला आपला आता व्यवस्थित फ्राय झाला आहे. यामध्ये मी एक छोटा चमचा हळद घालते, थोडासा मी इथे पाव चमचा गरम मसाला घालते, 1 चमचा लाल तिखट घातला आहे आणि 2 चमचे मी इथे धने जिरे पूड घालते आणि 1 चमचा मी इथे चिकन मसाला घालून घेत आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जसं तिखट आपण खातो त्यानुसार. हा चांगला मसाला फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला हे चिकनचे पीस घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. आपण इथे सुक्कं चिकन बनवतो आहे, त्यामुळे यामध्ये पाणी खूप कमी घालायचं आहे आपल्याला, कारण ऑलरेडी आपलं चिकन हे कुक झालेलं आहे. तर इथे मी थोडंसं हे सूप घालून घेते आहे अर्धं आणि थोडंसं मी मसाल्याचं जे पाणी आहे ते टाकून घेते. बस यामध्ये एवढंच पाणी मी घालणार आहे आणि याला जवळजवळ 10 मिनटं मी फक्त हे पाणी आटू देणार आहे. आता इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहे. बघू शकता तुम्ही इथं पाणी बऱ्यापैकी रिड्यूस झालं आहे. तुम्हाला यापेक्षा पण जास्त सुक्कं पाहिजे असेल तर अजून तुम्ही 5-1 मिनटं याला ठेवू शकता. आणि इथे मी आता ही कोथिंबीर घालून घेते. बघू शकता हे किती छान दिसतं आहे, खायला पण खूप छान लागतं. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आता हे आपलं तयार झालेलं आहे चिकन. आता हे मी सर्व करून घेते.
बघू शकता इथे मी सर्व केलेलं आहे. खूपच छान लागतं, नक्की ट्राय करून बघा. याला आपण पोळी, भात कशासोबतही खाऊ शकतो. इथे मी ताट पण सर्व करून घेतलं आहे. इथे मी भात आणि पोळीसोबत हे सर्व केलेलं आहे चिकन. हे मी विवानचं ताट पण इथं वाढून घेतलेलं आहे.
घे विवान जेवण. आज तुझं फेवरेट चिकन सुक्का कसं झालंय सांग.
हो, चिकन माझं फेवरेट. मी टेस्ट करून बघतो.
हे घे तुझं पण. कसं झालंय?
मजा आली.
छान आहे. खाऊन दाखव तू पण, कशी झाली सांग. छान आहे,
मी माझा फेवरेट.
फेवरेट आहे. अरे बापरे. अजून कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून कळवा. खूपच छान लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.